मी सध्या बीड तालुक्यातील बालाघाट डोंगर रांगावर असलेलं आणि डोंगराच्या कपाराशी, डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव, माझ्या पाठीमागं हे गाव जे आहे हे कपिलधारवाडी गाव आहे. आणि मागच्या सतत 2 महिन्यांपासून संततधार आणि मुसळधार पाऊस पडत असल्यानं जे आहे ते इथं डोंगर जो आहे तो दरड कोसळायला सुरुवात झालेली आहे. काही जमिनी खचलेल्या आहेत, घरं खचलेली आहेत आणि मागच्या अनेक दिवसांपासून पाऊस पडत असल्यामुळं आणि डोंगराच्या कपारीशी असल्यामुळं हे जे आहे ते गाव पूर्ण खचण्याच्या मार्गावर आहे. मागच्या काळामध्ये आपण पाहिलं पुणे जिल्ह्यातलं माळीण गाव जे आहे ते खचलेलं आपण पाहतो. मी कॅमेरा पर्सनला विनंती करीन की हा परिसर आहे, इकडं जे आहे ते पूर्णपणे जवळजवळ हजारो मीटर इथं खाली खोलदरी आहे आणि इथं मी उभा आहे. हा उभा असलेला जो परिसर आहे इथून जे आहे ते इकडं गाव वसायला सुरुवात होती. हा सगळा डोंगर आहे, डोंगराची ही जी काय इकडे वर डोंगर आहे आणि इकडे जमीन सुपीक जमीन आहे, ते ही याच शेतकऱ्यांची जमीन आहे. इकडे आपण पाहू शकतो ही जमीन आहे, हजारो किलोमीटर हजारो मीटर जे आहे ते खोलदरी आहे आणि हे गाव जे आहे ते या ठिकाणी वसलेलं आहे, कपिलधारवाडी आहे. आता गावातल्या नागरिकांनी जे आहे ते गाव सोडायला सुरुवात केलेली आहे. इथं ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्या त्या आता गाव सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. इकडं जर आपण पाहिलं तर घर सोडण्यासाठी प्रशासनानं इथून त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे आणि खाली जे आहे ते मंदिर कपिलधार, तिथं त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रात्री ग्रामस्थांना विचारलं, त्यांनी सांगितलं की इथं मंडळ अधिकाऱ्यांनी येऊन आम्हाला सांगितलेलं आहे की बा गाव सोडायचं आहे आणि घरं सोडायची आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. गावातल्या घरामध्ये कुठं कुठं काय झालं हे पाहूच, मात्र इथला जो मुख्य शहराशी जोडणारा, बाजारपेठेशी जोडणारा जो मार्ग होता तो पूर्णपणे खचलेला आहे. इथं माझ्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण नंतर संपर्क साधूयाच. मात्र तुम्हाला पहिल्यांदा हे गाव जे आहे, रस्ता जो आहे तो खचलेला या ठिकाणचा मी तुम्हाला दाखवतो. कॅमेरामॅनला विनंती आहे की माझ्यासोबत या आणि इथला मार्ग जो आहे तो एका बाजूचा मार्ग जो मग इमामपूरच ना, बीड, हा मांजरसुंबाच्या हायवेच्या बाजूला लगतच असलेला एक रस्ता होता आणि तिथून येणारा हा मार्ग जो आहे तो बीडकडून येणारा हा मार्ग बंद आहे. आता मांजरसुंब्याकडून इकडून यावं लागणार तुम्हाला आणि हे फार धक्कादायक आहे. तुम्हाला सरकार पडेल तर हे सगळं खचलेलं आहे. मी विनंती करेल की तू हे सगळं दाखवा, हे पूर्णपणे खचलेलं आहे आणि इकडून आपण जाऊ, इथं उतरून इकडून या पूर्णपणे भेगा पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. इकडं ह्या सगळ्या भेगा ज्या आहेत त्या पूर्णपणे पडलेल्या आहे. म्हणजे मुख्य रस्ता होता हा कालपर्यंत असा थोडासा प्लेन होता आणि तासन तास जसे उलटतील, जसं खचेल, जशी हवामध्ये जाईल तसं हे खचण्यास सुरुवात झालेली आहे आणि हा मुख्य रस्ता आहे. मी या ठिकाणाहून जातोय आणि इकडं हे काही ग्रामस्थ जे आहेत ते आपल्याला येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. विनंती करेल कॅमेरामॅनला की तुम्ही इकडून या, थोडंसं आपण दाखवूया. हे रिस्की जरी असलं तरी थोडंसं दाखवणं गरजेचं आहे. प्रशासनाने इथं येऊन जे आहे ते लोकांना आवाहन केलेलं आहेच, मात्र प्रशासनाकडून इथं लोकांसाठी जर काही अनुचित प्रकार अचानक घडला तर हा सगळा प्रकार किंवा मग घडण्याच्या अगोदर किंवा मग काही हातात असलेल्या गोष्टी जर करायच्या असतील तर प्रशासनाने इथं हजर राहणं गरजेचं होतं. मात्र इथं कुठल्याही प्रकारचा प्रशासना कोणी माणूस नसल्याचं आपल्याला आढळून येत आहे. इकडून जे आहे ते लोक येत असताना आपल्याला पाहायला मिळतात आणि स्पष्टपणे हे रस्ता पूर्णपणे खचलेला आहे, दबलेला आहे. आपण जर पाहिलं तर हे सगळ्या पूर्णपणे भेगा पडलेल्या आहेत आणि इथं खाली जे आहे ते खालून पाण्याचा प्रवाहसुद्धा वाहतोय. आत्ता पाऊस जे आहे ते थांबलेला आहे, कदाचित त्यामुळे हे थांबलं असेल. आतापर्यंत जर पाऊस सुरू असता तर हे पूर्णपणे खचलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. हा रस्ता पूर्णपणे असा खचलेला आहे, हा रस्ता होता आणि पूर्णपणे हा रस्ता जो आहे तो खचलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एक टप्पा ह्याचा पूर्णपणे झालेला आहे. आपण इथं उभा आहोत, ही जोडलेला रस्ता होता तिकडे पलीकडं आणि तो पूर्णपणे असा खचलेला आहे. दुसरी मी दृश्य या ठिकाणी दाखवू इच्छितो की आता ही जी काडी आहे इथं खोदून ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये फटीमध्ये गेलेली आहे. जवळजवळ हे 4 ते 4.5 फूट जे आहे ते इतकं खाली खचलेलं आहे आणि आता इथून सुद्धा भेगा असे पडलेले आहेत. इथे या ठिकाणी आपण उभा आहोत. ही काठी एकदम खून करण्यासाठी इथल्या ग्रामस्थांनी रोवून ठेवलेली असावी. आणि ती घर जे आपण पाहतो पलीकडं ते घर आहे, ते घर त्या ठिकाणी एकदम डोंगराच्या कपराशी कडेला आहे. ते घर जे आहे ते आपण त्या ठिकाणी पाहतोय. आणि तिकडून मोटरसायकल, मी विनंती करेल मोटरसायकलवाल्यांनी तुम्ही इकडे येऊ नका, हे रिस्की काम आहे, तुम्ही तिकडून इकडे येऊ नका, तुम्ही परत जा पलीकडं. ते मोटरसायकलवाले तिकडं रस्ता पूर्णपणे फाटलेला असताना सुद्धा या ठिकाणी यायला लागलेत. प्रशासनाने तिकडून रस्ता बंद केलेला आहे, फक्त तिथं बॅरिगेट्स लावायचे आवश्यक होते, तिथं माती टाकलेली आहे आणि बोर्ड लावलेला आहे. मात्र प्रशासनाचे दोन कर्मचारी जे आहेत ते त्या पलीकडच्या रस्त्यावर तिथं कोणीतरी उभा करणं गरजेचं होतं. गाड्या तिकडच्याच रस्त्याने येत असल्याचे ह्या पाहायला मिळाल्या आहेत. मोटरसायकल तिकडून येत असताना लोक ते थांबणं गरजेचं आहे. प्रशासनाचे लोक त्या टोकावर सुद्धा असणं गरजेचं आहे, मात्र तिथं लोक नाही आहेत. मी जसं आत्ताच उल्लेख केला की इथं प्रशासनाचं कोणीतरी सतर्कता किंवा मग काहीतरी एखादे रेस्क्यू करण्यासाठी कुठली एखादी टीम या ठिकाणी असणं, फायर ब्रिगेडची वगैरे कुठली तरी टीम असणं गरजेचं होतं. इथं कुठेही काहीही नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी सांगितल्याप्रमाणे जर अचानक काही गोष्ट अनुचित प्रकार या ठिकाणी घडला आहे पूर्णपणे, जसं दुर्दैवाने ह्या सगळ्या गोष्टी होऊच नाहीत, मात्र जर माळीण जर घडायला लागलं तर अचानकपणे इथं लोक असताना सुद्धा हातात काही गोष्टी असताना सुद्धा जर वाचू शकले नाही तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे आणि अनुचित प्रकार घडू नये असं या ठिकाणाहून मराठी महाराष्ट्राच्या वतीनं मी आवाहन करतोय. इकडं उजव्या बाजूला हा रस्ता पूर्ण खचला, इकडे उजव्या बाजूला जिल्हा परिषद शाळा आहे जी आहे ते आपण पाहू शकतो. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहे. मी आवाहन करेल, विनंती करेल कॅमेरामॅनला, ही जिल्हा परिषद शाळा कपिलधारवाडीची जिल्हा परिषद शाळा आहे आणि इथंच जे आहे तिथल्या गावातील लहान लहान लेकरं जे आहे ते भावी पिढी घडण्यासाठी शिकत होते आणि आता ही शाळा इथल्या लोकांना सोडावी लागलेली आहे, सोडावं लागणार आहे. आणि हा गावातला जो परिसर आहे तो आपण पाहतोय की गावं एकदम डोंगराच्या कपारशी असल्यामुळे आता गाव सोडायची वेळ जी आहे तिथल्या नागरिकांना येतात. काही नागरिक माझ्यासोबत आहेत, बोलतात का विचारतो. पुढे या.
या पुढे या. हे कधी झालं आहे आणि तुम्ही कधी पाहिलं होतं का, हे कधी असं होणार आहे कधी?
याची कल्पना सर आम्हाला 30 तारखेच्या रात्री 10 वाजता झाली.
बर.
रात्री 10 वाजता मुलं नवरात्र उत्सव चालू असल्यामुळं वरच्या मंदिरात, देवीच्या मंदिरामध्ये आराधना चालू होती आणि मारुती मंदिरावर काही मुलं बसलेले होते.
जी.
आता तिकडून कामावरून लोक काही मुलं आले होते, तर असं रस्त्यावर साप दिसल्यासारखं त्यांना दिसला.
जी जी. बर.
तर ती एक भेग पडलेली होती. तर ती भेग पडलेली असल्याच्या नंतर तो मुलगा साप आहे म्हणून तिथं उभा राहिला.
जी.
त्यांनी बघितलं तर ते बघितल्याच्या नंतर मंदिराकडे येऊन ते सगळे तरुण मुलं बसलेले होते.
जी.
त्यांनी चर्चा केली त्यांच्यासोबत की असं असं झालं. त्यानंतर आम्ही प्रशासनाला, मंडळ अधिकारी, तलाठी साहेब, चाटे मॅडम असो, म्हणजे ग्रामसेवक, हे आपले पाली ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना सगळ्यांना कल्पना केली. त्यानंतर प्रशासन आलं इथं रात्री 10, 10:30च्या नंतर इथे येऊन आम्हाला सगळं तत्पर येऊन सगळं गाव खाली करण्यासाठी त्यांनी हे केलं.
बर.
आणि सगळ्याच्या 2:30 वाजेपर्यंत आम्ही गाव असं कड्या वाजून मंडळ अधिकारी असो, आमचे गायकवाड साहेब असो, यांनी सगळ्यांनी आम्हाला तत्पर म्हणजे सगळ्यांना जागृत करून कपिलधारमध्ये स्थलांतरित करण्यात आलं.
जागा ठेवलं. बर बर बर.
त्यानंतर सर रोजची रोज असं म्हणजे असे फट, 1 इंचाची फट होती पहिल्या दिवशी, तर ती दुसऱ्या दिवशी ती 2 इंचाची झाली, तिसऱ्या दिवशी 4 इंचाची झाली आणि आज तर पूर्णच भाग खचलेला आहे.
बर बर बर. आता काय गाव सोडायची परिस्थिती आहे की कधी तुम्हाला किती किती लवकरात लवकर गाव सोडण्यासाठी सांगितलं?
तर यानंतर आम्हाला तर त्या दिवशी स्थलांतर करून म्हणजे तिकडं सगळ्या लोकांना तिथं जाऊन थांबण्याचं सांगितलेलं आहे. आणि हा जो भाग आहे, परिसर आहे, यामध्ये आमच्या कुणीही मुक्कामी राहत नाही संध्याकाळी. फक्त जनावरं ढोरं तर सध्या परिस्थिती नसल्यामुळं आमचे जनावरं ढोरं इथं आहेत सर. तर त्या हिशोबाने थोडंसं सकाळी उजेड झाल्याच्या नंतर लोक येतात, त्यांची गुराढोराची चाऱ्याची व्यवस्था करतात आणि परत तिथं मंदिरामध्ये जाऊन राहतात.
कधी बसलेलं हे गाव काय सांगताल, तुम्हाला माहिती आहे तुमचे पूर्वज?
आता सर एक गाव बसलेलं आमच्या जवळजवळ 3 पिढ्या तर आम्हाला आठवते आता समजा, पण त्याच्या अगोदर एक 2-3 पिढ्याचं गाव असं बसलेलं आहे आणि त्याच्या अगोदर तर काय नाही सांगता येणार.
जी. बरं, आता तुम्हाला सोडून कुठं राहायला सांगितलं, म्हणजे गाव जर सोडायचं सांगितलं तर कुठं, तुमची परिस्थिती काय आहे, पर्यायी व्यवस्था काय केली प्रशासनानं?
आता सध्या मंदिर कपिलधार देवस्थान मंदिर आहे, तिथं एक म्हणजे मंदिराचे काही बांधकाम आहेत आणि त्या ठिकाणी आमचे महिला मंडळ काही रूम दिलेले आहेत तिथं राहतात आणि पुरुष मंडळ मोठ्या मोठ्या हॉलमध्ये झोपतात. आणि जेवणाची सुद्धा प्रशासनाने सकाळी नाश्ता, चहा, दुपारी जेवण आणि संध्याकाळी जेवण अशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे.
बरं, आता इथं कोणी प्रशासनाचा दुसरा कोणी व्यक्ती आलेला आहे का की किती लोक आहेत, किती लोकसंख्या आहे, लहान मोठे, पशुधन किती आहे, या सगळ्यांची नोंदणी वगैरे करून गेलेत का ते केलेले आहेत?
नोंदणी तशी त्या प्रकारे पशुची बी नोंदणी करण्यात येत आहे, सध्या चालू आहे. आणि लोकांची सुद्धा तलाठी साहेबांनी नोंदणी केलेली, मंडळ अधिकाऱ्यांनी केलेली आणि आज आत्ता या एक 10-15 मिनिटापूर्वी ग्रामसेवकांनी येऊन भेट दिली, त्यांनी पण पूर्ण म्हणजे आकडेवारी काढण्याचा म्हणजे हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, BDO साहेब आता एक तासापूर्वी येऊन गेलेले आहेत आणि डेप्युटी आपले कलेक्टर साहेब येऊन गेलेले आहेत, त्यांनी भेट दिलेली, काही पक्षाचे आजी माजी मंत्री येऊन गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत या ठिकाणी.
आता तुम्हाला आवश्यकता कशाची आहे? म्हणजे इथून रेस्क्यू करून घेऊन जाण्याची आवश्यकता आहे की कशी आहे? कशाची आवश्यकता तुम्हाला?
नाही, सध्या तर समजा आम्हाला स्थलांतर म्हणून समजा देवस्थानच्या ठिकाणी आम्हाला व्यवस्था केलेली आहे, पण आमचं पूर्ण गाव आज धोक्यामध्ये आहे आणि पूर्ण गावावर संकट आहे. तर या ठिकाणी आमची सर्व गावकऱ्याची मागणी एकच आहे की पुनर्वसनाचा कुठला तरी पर्याय, तर ह्या डोंगराच्या पलीकडे एक थोडी एक आमच्याच गावाच्या गायरानाची जमीन अशी एक 7-8 एकर जमीन आहे, तर त्या ठिकाणी प्रशासनाने तिथं आमचं पुनर्वसनाचे थोडंसं म्हणजे हे करून द्यायला पाहिजे.
जी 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 प्रशासनानं पुनर्वसन करावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे आणि आता गाव सोडण्याचे जे आहे ते आव्हान देण्यात आलेलं आहे, विनंती करण्यात आलेली आहे. आणि प्रशासनाने इथं खाली कपिलधार मंदिरामध्ये तिथं राहण्याची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची ती सध्या प्रशासन करत आहे. जिथं काही पशुधन आहे, तिथं माणसं किती आहेत, लहान मोठी कोण लोक आहेत, यांची सगळी नोंदणी झाल्याचं सांगितलं आहे. लोकप्रतिनिधी येऊन सुद्धा गेल्याचं सांगितलं आहे. प्रशासनाकडून आम्हाला इथं पलीकडच्या गावाच्या बाजूला कुठली तरी एक गायरान जमीन आहे ती देण्यात यावी, तिथं आमचं पुनर्वसन, हा गावाची जमीन आहे, तिथं पुनर्वसन करण्यात यावं अशी मागणी केली ज्येष्ठ नागरिक आहेत. का गावामध्ये कशी परिस्थिती आहे आता, पुढं प्रशासनाकडून काय तुम्हाला मदत हवी आहे?
गावातली परिस्थिती अतिशय भयानक झाली आणि लोक सगळे लहान थोर भयभीत झालेले आहेत. आणि परवा 8 दिवस झाला, आज 5-7 दिवस झालं, अगोदर भूक खल हे चिरा पडल्या, काही घराला चिरा पडल्या.
भूस्खलन, भूस्खलन, हां
अगोदर एक घर बाधित झालं, ते घर पडले, समोर बघा तुम्ही.
हो
त्याच्यानंतर दुसरं घर बाधित झालं, तिसरं घर, आता 4-5 घरं बाधित झाले. ते लहान लेकराची शाळा बंद झालेली. आणि आम्ही गावकऱ्यांनी शेवटी निर्णय, प्रशासन आलं, गावकऱ्यांनी निर्णय घेतला, कपिलधार इथं जवळच देवस्थान आहे, त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ सकाळ संध्याकाळ तिथंच राहायला, मुक्कामाला झोपायला तिथं येतं.
जी
विद्यार्थ्याची शाळा बुडलेली आहे आणि प्रशासनाला आम्ही निवेदन दिले, तहसीलदार साहेब आले, कलेक्टर साहेब आले, मंडळ अधिकारी, तलाठी हे सर्व आले, परंतु त्यांच्या हातात शासनाने काहीतरी द्यायला पाहिजे.
बर जी जी म्हणजे काय रेस्क्यू करण्यासाठी गाड्या, मदत, आर्थिक मदत काय दिलं पाहिजे?
हां हां, शासनाने काहीतरी ह्या अधिकाऱ्याला परवानगी द्यायला पाहिजे, तुम्ही असं त्या लोकांना असा आश्रय द्या, असा आधार द्या. आणि त्यांना आमची एकच अपेक्षा आहे की सध्या तिथं वाघदारा म्हणून जमीन आहे, त्या ठिकाणी सपाटीकरण ऑलरेडी आहेच, त्या ठिकाणी आमच्या बाधित लोकांना 10-10 पत्र्याचे का होईना पण शेड तात्पुरते उभा करून द्यावा, प्रशासनाने उभा करून द्यावेत.
जी बर बर प्रशासनानं उभा करून द्यावेत. जी
प्रशासन पुनर्वसनाचा विचार करायला लागलंय, करतंय, परंतु त्याला वेळ लागणार आहे, वर्ष 2 वर्ष जाणार आहे. तोपर्यंत लोक देवात कसे राहतील? देवामध्ये भाविकाची गर्दी वाढते, तिथं यात्रा भरते, आमचे लहान थोर लेकरं बाळं तिथं देवात कसे राहू शकते तितक्या दिवस?
जी जी
त्यासाठी तात्पुरतं वर्ष 2 वर्षासाठी का होईना पण शासनाने आम्हाला तिथं घरकुलं द्यावेत, 10-10 पत्र्याचे का होईना.
आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हे तुमच्या गावातलाच परिसर आहे.
हां हो,
इथं एका एका मिनिटाला ही जमीन खाली खचते.
सारखी
हे किती वेळ तुम्ही इथं टिकू शकता? प्रशासनाला आवाहन कराल?
आम्ही इथं टिकूच शकत नाही. आता नाविलाजाने आमचा बांध हृदयाचा बांध सुटणार आहे आणि आम्ही सर्व आकर्त परमेश्वराने आमच्यावर ही वेळ आली, असं मरण्यापेक्षा आम्ही आपलं उपोषण करून मरू, असं आम्हाला प्रशासनाला आव्हान करायचं आहे. जर तात्काळ जर मदत केली नाही, जर शेड नाही उभारले तर आम्ही आमचं उपोषण त्या करण्यावर ठाम राहू.
जी, पण तुमच्याकडे आता ते तुम्ही गावातून गाव सोडण्यासाठी सगळं सामान घेऊन चाललेलं आहात, त्याच्यासाठी काही व्यवस्था केली प्रशासनाने घेऊन जाण्यासाठी?
काहीच नाही केली आमची. प्रशासन
काही टीम वगैरे काही रेस्क्यू करण्यासाठी?
काहीच नाही, टीम आलेलं नाही. आमचा मंडळ अधिकारी, तलाठी लक्ष देऊ नये तिथं, पण त्यांच्या हातात काय हो?
जी, फक्त येऊन बघतायत ते सगळं.
नुसतं येऊन बघतात, त्यांच्या हातात काय, त्याला अधिकार काय आहेत? कलेक्टर साहेबाला बोललो तर कलेक्टर साहेब म्हणले भूशास्त्रज्ञाचा रिपोर्ट यायला पाहिजे, तेव्हा मला वरी प्रश्न पाठवता येईल.
आता ते भूशास्त्रावाले आले तिथे तपासणी करायला, पाहणी मोजणी करायला?
नाही आले अजून.
रिपोर्ट कसं कधी जायचा मग?
त्यांचं आता ना, मी आताच बोललो मुंबईला, योगेश भाईला बोललो, जयदत्त अण्णाच्या PA ला बोललो, परवा नवले साहेब आले होते, आमचे आमदार संदीप भाई आले होते. आता सगळे प्रयत्नात हळूहळू राहतीलच ना.
जी.
हा, सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आमच्या गावाबद्दल त्यांनी सहानुभूती दाखवायला पाहिजे आणि दाखवतात, परंतु त्याला वेळ चाललाय. आता दररोज परिस्थिती वेगळी, दररोजच वेगळं भीषण काळ निर्माण व्हायला लागला. आता आम्ही भयभीत झालो, काय करावं?
जी, प्रशासनाला आव्हान आहे, म्हणजे एकीकडे सांगितलं जातं आम्ही आलो, नोंदण्या केल्या. मी सुरुवातीलाच सांगितलं की इथं कोणीतरी पाहिजे होतं, जबाबदार माणूस पाहिजे होता. तसं त्यांनी सुद्धा म्हटलं की ते जबाबदार माणूसच नाही, त्यांच्या काय हातात काहीतरी देणं गरजेचं आहे, काहीतरी ते ठोस निर्णय घेऊ शकतील. म्हणजे काही आर्थिक मदत असेल, रेस्क्यू करण्यासाठी कोणी माणूस असतील, किंवा मग इथून त्यांना जर रेफर करायचं असेल दुसरीकडं कुठं पुनर्वसन करायचं असेल तर त्यासाठी रेस्क्यू करणारी टीम, तिथल्या फायर ब्रिगेडचे कोणी लोक असतील, असे लोक असतील, हे घेऊन जाण्यासाठी गाड्या प्रशासनाच्या असणं गरजेचं आहे. आता इथं असणारा हा प्रत्येक व्यक्ती जो आहे त्याच्याकडे सगळ्या मोठमोठ्या गाड्या आहेत आणि तो पसारा टाकून लगेच घेऊन जाईल अशी परिस्थिती नाही आहे. मात्र प्रशासनाने तर काहीही व्यवस्था केलेली नाही असं आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे पाहायला मिळतं. मी कुठल्याही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दोषी ठरवत नाही, मात्र माळीण हे रात्री आणि त्यांना काही हातात नसल्यामुळे घडून गेलेलं होतं. मात्र इथं सगळ्या गोष्टी आत्ता शक्य आहेत. मी कार घेऊन या ठिकाणी आलेलो आहे, पलीकडून गाडी येऊ शकते किंवा गाडी नाही आली तर दुचाकी येऊ शकतात, माणसं घेऊन जाऊ शकतात, माणसाचे जे जे जीवनावश्यक वस्तू आहेत ते घेऊन जाऊ शकतात. जर तसं नसेल तर त्यांना काहीतरी तर मग हेलिकॉप्टरची व्यवस्था करावी त्यांनी, इथून माणसं उचलून न्यावीत. जर कार वगैरे कोणी येतच नसेल तर तशी सगळी व्यवस्था इथं प्रशासनाने करावीत. आणि सगळ्या गोष्टी हातात आहेत आत्ता, हे करणं गरजेचं आहे. आणि जर हे हाताबाहेरच्या गोष्टी झाल्या म्हणजे तसं घडू नये, दुर्दैवाने तसं घडू नये, आपल्याला तसं काही म्हणायचं नाही, मात्र जर झालंच त्याला जबाबदार कोण असणार आहे असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.